नमस्कार, मी कोमल गवस. Good_न्यूज_महाराष्ट्र कार्यक्रमात आपलं स्वागत. चांगला समाज घडवण्याच्या उद्देशानं अनेक जण चौकटी बाहेर जाऊन कार्य करत असतात. कोणासाठी मदतीचा हात असो, समाज परिवर्तनाचा निग्रह असो किंवा स्वविकास असो, यातून मिळणारा संदेश हा होतकरूंसाठी आदर्शवत ठरतो. आजच्या भागात आपण पर्यावरण, सामूहिक प्रयत्न तसंच युवा पिढीसाठी केलेल्या कार्याविषयी जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी पाहूयात आजच्या भागाची झलक.
अकोला जिल्ह्यातील लोणी गावातील ग्रामस्थांनी कृषीपूरक दुग्ध व्यवसायातून साधली आर्थिक संपन्नता. जालन्यातील सुनील मदारे यांनी सुरू केला रद्दी वर्तमानपत्रापासून कागदी पिशव्या बनवण्याचा स्टार्टअप. बेरोजगार तरुणांना रोजगाराभिमुख प्रशिक्षण देण्यासाठी यवतमाळ पोलीस दलाचं ऑपरेशन प्रस्थान अभियान. शुभांगी लोखंडे बनली महाराष्ट्रातील वैदू समाजातील पहिली महिला डॉक्टर, तरुण पिढीसमोर ठेवला आदर्श. आणि जिल्हा परिषद शाळेत प्रवेशाची टक्केवारी वाढवण्यासाठी अकोल्यातल्या आळंदा ग्रामपंचायतीकडून करमाफी.
सामूहिक प्रयत्नातून गावाची प्रगती साधता येते याचं उत्तम उदाहरण म्हणजे अकोला जिल्ह्यातलं लोणी गाव. शेतीला पूरक व्यवसायाची गरज ओळखून इथल्या ग्रामस्थांनी कृषीपूरक दुग्ध व्यवसायाची कास धरली आणि प्रगतीच्या दिशेनं गावाची वाटचाल सुरू झाली. या जोड व्यवसायातून शेतकऱ्यांनी दुग्ध प्रक्रिया युनिट, पनीर उत्पादन केंद्र सुरू करून आर्थिक संपन्नता साधली आहे. जाणून घेऊयात लोणी गावातल्या धवल क्रांतीविषयी.
अकोला जिल्ह्याच्या लोणी या भागातली जमीन तशी कोरडवाहू. हा परिसर खारपाण पट्ट्यातल्या शेतकऱ्यांनी पारंपरिक शेतीसह गाई म्हशींच्या संगोपनातून दुग्ध व्यवसाय सुरू. अनेक शेतकरी दररोज दहा ते वीस लिटर दूध संकलन करतात. त्याचं वितरण शहरी बाजारपेठेमध्ये होतं.
या उत्पन्नातून गावकऱ्यांनी स्वतःची घरं बांधली, मुलांचं शिक्षण, शेतीसाठी साधनं, ट्रॅक्टर, दुचाकी यासारख्या सुविधाही मिळवल्या. पारंपरिक शेतीवर अवलंबून ग्रामीण अर्थव्यवस्थेत लोणीनं वेगळी वाट धरत गावात दुग्ध प्रक्रिया युनिट, पनीर उत्पादन केंद्रही सुरू केलं आहे. गावातली काही मुलं या व्यवसायावर आपलं शिक्षणही पूर्ण करत आहेत. गावातल्या ग्रामपंचायतीनं पाणी पुरवठा, गोठा बांधकामासाठी जागा, चारा वाटप यासारख्या कामांमध्ये विशेष लक्ष दिलं आहे. पशुवैद्यकीय सेवा, कृत्रिम रेतन केंद्र, जनावरांची लसीकरण मोहीम नियमितपणे राबवल्या जातात. या जोड व्यवसायातून शेतकऱ्यांनी आर्थिक संपन्नता साधली आहे.
या म्हशीवरच सर्व घर बांधणं, कोठा बांधणं, यापासूनच आम्ही मुलांचं शिक्षण, पत्नीचा सपोर्ट, लग्न सर्व या धंद्यापासूनच करत आहे. महिन्याचं एक लाख रुपये उत्पन्न येते.
आपण शिक्षण बी चालू आहे, त्यासोबत व्यवसाय बी व्यवसाय बी सध्या स्कोप आहे. तर व्यवसाय आणि शेती दोन्ही पण बघत आहे. आपल्याला वर्षाला नेट प्रॉफिट आठ सात ते आठ लाख रुपये आहे. आपण व्यवसाय पण करूच शकतो, तसं बाकी जॉबसुद्धा आहेत, पण आपण स्वतःचा व्यवसाय स्वतः केला तरी कधीही चांगला.
लोणी या गावात दुधाचा व्यवसाय गेल्या अनेक पिढ्यांपासून सुरू आहे. आधीच्या काळात पायदळ डोक्यावर दुधाचं भांडं घेऊन जावं लागत होतं. त्या काळातली दीडशे रुपयांची म्हैस आता एक लाखावर गेली आहे. तरीही या गावात दुग्ध व्यवसाय अजूनही सुरूच आहे. जवळपास ऐंशी टक्के गाव हा दुग्ध व्यवसाय करतो. याच व्यवसायाच्या आधारावर लोणी गावानं स्वतःची प्रगती केली आहे. दुग्ध व्यवसाय हा शेतीसाठी उत्तम जोडधंदा आहे, कारण या व्यवसायामुळे शेतीचं संतुलन कायम राखता येतं. एकीकडे जर जमीन नापीक झाली तर सोबत सुरू असलेला दुग्ध व्यवसाय शेतीचं नुकसान भरून काढण्यासाठी मदत करतो. शेतकऱ्यांना आर्थिक संकटामध्ये पडू देत नाही. मात्र या व्यवसायामुळे उपवरांसाठी वधू मिळणं कठीण झाल्याची खंत इथल्या तरुणांमध्ये दिसून येते. सध्याच्या सुशिक्षित तरुणींचे पालक नोकरीवर असणाऱ्या तरुणांकडेच अधिक भर देतात. मात्र नोकरीपेक्षाही दुधाचा व्यवसाय हा अधिक आर्थिक संपन्नता देतो आहे. नैसर्गिक आपत्तीचा सामना करण्यासाठी शेतकऱ्यांना जोडधंदा करणं अत्यंत गरजेचं आहे, कारण कोणतं संकट कधी ओढवेल याचा काही नेम नाही. मात्र जोडधंद्यातूनही आर्थिक सुबत्ता लाभू शकते याचा उत्तम आदर्श लोणी या गावानं घालून दिला आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी कुंदन जाधव, अकोला.
प्लास्टिक वापर टाळून पर्यावरणाचा समतोल राखण्याच्या हेतूनं जालन्यातील सुनील मदारे यांनी रद्दी वर्तमानपत्रापासून कागदी पिशव्या बनवण्याचा व्यवसाय सुरू केलाय. फळ आणि भाजी विक्रेत्यांपासून विविध व्यवसायांकडून या कागदी पिशव्यांना मागणी आहे. पंतप्रधानांनी मेक इन इंडिया आणि स्टार्टअपचा दिलेला नारा लक्षात घेऊन सुनील यांनी आत्मनिर्भर होत घरगुती व्यवसायातून आर्थिक प्रगतीचा नवा मार्ग निवडला आहे.
आपल्या गावचं पर्यावरण चांगलं ठेवणं हे आपलं कर्तव्य मानून जालन्यातील सुनील मदारे यांनी पर्यावरण रक्षणासोबतच व्यवसायाची संधीसुद्धा शोधली आहे. शहरात होणारा प्लास्टिक पिशव्यांचा अतिवापर, त्यातून गटारं तुंबणं, गुराढोरांच्या खाण्यात प्लास्टिक येणं हे सगळं लक्षात घेत सुनील यांनी रद्दी पेपरपासून कागदी पिशव्या बनवण्याचा व्यवसाय सुरू केला. या पिशव्यांना मेडिकल स्टोअर्स, फळ व्यापारी यांच्याकडून उत्तम मागणी आहे. तसंच एक एप्रिल दोन हजार पंचवीस पासून जालना महानगरपालिका क्षेत्रात प्लास्टिक पिशवी वापरण्यावर बंदी घालण्यात आल्यानं सुनील यांच्या व्यवसायाला उत्तम भरारी मिळाली आहे.
माझे व्यवसाय म्हणजे दहा बारा वर्षापासून म्हणजे मी पेपर पॉकेटचा व्यवसाय कर सुरू केलेला आहे. जालन्यामध्ये पॉलिथिन म्हणजे मुक्ती व्हावी त्यासाठी मी हा व्यवसाय सुरू केलेला आहे.
सध्या त्यांच्याकडे पंधराशेपेक्षा जास्त कागदी पिशव्या दररोज बनवल्या जात असून त्यातून खर्च वजा जाता दर दिवशी सहाशे ते सातशे रुपयांची कमाई होते, तर महिन्याकाठी वीस हजारांचं उत्पन्न त्यांना मिळते. त्यांचे कुटुंबीय देखील त्यांना या व्यवसायात मदत करतात.
घरातील लेकरं बाळं समजे मिळून पॉकेटचे काम सुरू करा करते आणि हे साईजचे पाकिट क हे पॉकेट आणि हे साईजचे आणि हे समजे प्रकारचे आम्ही पॉकेट तयार करतो घरी. आम्ही हेच व्यवसाय दहा बारा वर्षापासून करतो आणि याच्यात आम्हाला चांगला प्रतिसाद भेटतो मेडिकल एजन्सीवरून, मिठाई मिठाई शॉपवरून.
औषध कंपनीचे विक्री प्रतिनिधी असलेल्या सुनील मदारे यांना जोडधंदा म्हणून पिशव्यांच्या व्यवसायातून अतिरिक्त उत्पन्न मिळत आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मेक इन इंडिया आणि स्टार्टअपचा दिलेला नारा अंगी बाणवून सुनील मदारे यांनी घरगुती व्यवसायातून स्वतःचा व्यवसाय सुरू करून आर्थिक प्रगतीचा नवा मार्ग निवडला आहे.
लोकांना मी हे हेच सांगणार की आता जास्त करून आपण प्लास्टिक पिशवी न वापरता पेपर पॉक पेपर पॉकेट आणि द- कपड्याची पिशवी हे वापरावी. त्या हिशोबाने कसे आपले पर्यावरण म्हणजे चांगलं व्यवस्थित राहील आणि पुढच्या भविष्यासाठी बी एकदम उत्तम राहील.
दूरदर्शन बातम्यांसाठी अनंत साळी, जालना.
प्रेक्षको, कार्यक्रमात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची.
म्हणतात ना, आरोग्यम धनसंपदा, म्हणजेच आरोग्य हीच खरी संपत्ती. तेव्हा जाणून घेऊया आपल्या आरोग्याशी निगडीत समस्या आणि त्यावरील तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला. पण कुठे? तर आपल्या आवडत्या कार्यक्रमात, ज्याचं नाव आहे आरोग्य संपदा. तर बघायला विसरू नका आरोग्य संपदा, प्रत्येक बुधवार आणि शनिवार दुपारी बारा वाजता, पुन्हा प्रसारण रात्री अकरा वाजता, फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर. जाणून घेऊया आपल्या जवळपास घडणाऱ्या घटनांचं विश्लेषण, त्यामागील असणारी वास्तविकता, तसंच विविध विषयांवरील तज्ज्ञ मंडळींची मतं, फक्त आपल्या हॅलो सह्याद्री या कार्यक्रमात.
प्रत्येक सोमवार आणि शुक्रवार दुपारी बारा वाजता आणि पुनः प्रसारण रात्री अकरा वाजता, फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
हुशार चपळ खट्याळ आमची कन्या, हा घरातील गणिते सोडवित चुटकीने लावण्या. लय भारी सूरत न्यारी, घरी दारी अन शेजारी, नटखट ही चटपट ही स्मार्ट ही बहुगुणी आवडे सर्वांना. ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. रिकामं डोकं सैतानाचं घर ही बाब लक्षात घेऊन तरुणांच्या हाताला काम मिळावं, तो गुन्हेगारीकडे वळणार नाही किंवा त्याची उमेदीची वेळ निघून जाऊ नये यासाठी यवतमाळ जिल्हा पोलीस दलानं ऑपरेशन प्रस्थान सुरू केलंय. त्या अंतर्गत इच्छुक तरुणांना रोजगार निर्मितीचं विशेष शिबिर घेऊन प्रशिक्षण देण्यात येत आहे. त्याचबरोबर युवतींना स्वसंरक्षणाचे धडे, सायबर सुरक्षा याबाबतही तज्ज्ञांकडून मार्गदर्शन केलं जात आहे. पोलीस विभागाच्या या स्तुत्य उपक्रमामुळे एक सुशिक्षित आणि जबाबदार पिढी घडण्यास नक्कीच मदत होईल.
यवतमाळ जिल्ह्यातली तरुण मुलं गुन्हेगारीकडे वळू नयेत आणि त्यांची उमेदीची वर्ष वाया जाऊ नयेत यासाठी यवतमाळ पोलीस दलानं ऑपरेशन प्रस्थान सुरू केलंय. त्याअंतर्गत तरुणांना हॉटेल मॅनेजमेंट, चारचाकी वाहन दुरुस्ती प्रशिक्षण या गोष्टी राळेगावमधल्या प्रथम संस्थेच्या मदतीनं देत आहेत. त्याचबरोबर जवळपास एक हजार युवतींनाही आत्मसंरक्षणासाठी विशेष प्रशिक्षकांकडून कराटेचं प्रशिक्षण दिलं जात आहे.
या शिबिरामध्ये आम्हाला सरांनी कराटेची ट्रेनिंग दिली. त्यामध्ये आम्हाला सेल्फ डिफेन्सच्या वेगवेगळ्या टेक्निक शिकवण्यात आल्या. त्यातूनच आम्ही मुली स्वतः स्वतःचं संरक्षण करण्यास सक्षम बनलो.
मोबाईल किंवा ऑनलाईन फसवणूक टाळण्यासाठी सायबर सेलचे तज्ज्ञ, कायद्याचं ज्ञान देण्यासाठी तज्ज्ञ वकिलांचं मार्गदर्शन, तसंच युवतींचं आरोग्य चांगलं राहावं यासाठी विशेष स्त्री रोगतज्ज्ञांकडूनही यांना मार्गदर्शन दिलं जातंय.
आरोग्य म्हणजे केवळ तुमचं शारीरिक आरोग्य नाही, तर मानसिक, सामाजिक, कौटुंबिक आरोग्यसुद्धा त्यात येतं. या चारही स्तरांवर जेव्हा एखादा मनुष्य निरोगी असतो तेव्हाच तो एक निरोगी आणि एक चांगला मनुष्य म्हणून या समाजात आपल्याला आढळून येतो. त्यासोबतच मी मुलींना पाळीतील काही गैरसमज आणि आयुष्याची एक त्रिसूत्री समजावून सांग सांगितली.
या आगळ्या वेगळ्या उपक्रमाबद्दल संपूर्ण पोलीस दलाचं नागरिकांनी तसंच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा कौतुक केलंय.
ऑपरेशन प्रस्थानच्या नावावर एक कम्युनिटी पोलिसिंग इनिशिएटिव्ह केलेली आहे. त्याचा मुख्य उद्देश आहे की पोलीस आणि पब्लिकचा संवाद वाढवला पाहिजे. त्याच्या दरम्यान आम्ही पहिला उपक्रम एक स्किल डेव्हलपमेंट इनिशिएटिव्ह घेतलेला आहे. त्याच्यामध्ये जो बेरोजगार लो युवती युवकांना आयडेंटिफाय करून त्यांना रालेगावमध्ये प्रथम इन्स्टिट्यूटला पाठवून ब्याऐंशी लोकांना आतापर्यंत आपण स्किल डेव्हलपमेंट दिलेलं आहे. दुसरा उपक्रममध्ये क्रीडा महोत्सव म्हणून चालू केलेला आहे. त्या क्रीडा महोत्सवामध्ये क्रिकेट, कबड्डी आणि व्हॉलीबॉल हे तीनों गेम्समध्ये पार्टिसिपेट लोक पार्टिसिपेट केलेले आहे. आणि तिसरा उपक्रम आपण रोजगार मेळावा म्हणून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये टोटल सात हजार पाचशे युवती युवक पार्टिसिपेट करून त्यांना रोजगारच्या मेळाव्याचा फायदा मिळालेला आहे. आणि चौथा उपक्रम आता आपला हे उपक्रम चालू पण आहे, ते महिला आत्मसंरक्षणासाठी त्यांना आपण दोन दिवसच्या कराटे प्रशिक्षण आणि क्लासरूमचं प्रशिक्षण, निवासी प्रशिक्षण आपण यवतमाळ मुख्यालयामध्ये ठेवलेले आहे.
एकूणच ऑपरेशन प्रस्थानमधून बेरोजगार युवक युवतींना रोजगार प्रशिक्षण आणि रोजगार सुद्धा मिळतोय. यामुळे त्यांचं मनोबल वाढलंय हेही निश्चित. दूरदर्शन बातम्यांसाठी आनंद कसंबे, यवतमाळ.
सुया घे फणी घे असं म्हणत गावोगावी भटकंती करणाऱ्या वैदू समाजातल्या शुभांगी लोखंडे हिनं प्रबळ इच्छाशक्तीच्या जोरावर पहिली महिला डॉक्टर होण्याचा मान मिळवला आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातील लोणी गावातल्या शुभांगीनं डॉक्टर होण्याची इच्छा व्यक्त केली आणि कुटुंबियांकडून मिळालेल्या पाठिंब्याचं चीज करत शुभांगीनं होमिओपॅथी शाखेत पदवी मिळवत वैदू समाजातली पहिली महिला डॉक्टर बनली. तिचा हा प्रवास केवळ तिच्या कुटुंबासाठी नव्हे तर संपूर्ण समाजासाठी दीपस्तंभ ठरत आहे.
अपुरं ज्ञान, माहितीचा अभाव या कारणानं वैदू समाजात मुलींना शिक्षणाला वाव दिला जात नाही. मात्र अशिक्षित असणारे आजोबा ताया लोखंडे यांचा सर्व समाजामध्ये मोठा वावर असल्यानं त्यांना शिक्षणाचं महत्त्व समजलं. त्यातूनच त्यांनी अभ्यासात अतिशय हुशार असलेल्या आपल्या नातीला डॉक्टर करण्याचा निश्चय करून तिला शिक्षणासाठी प्रोत्साहन दिलं. मुलं आणि नातवांना शिकवलं. त्यांचं स्वप्न आज शुभांगीनं डॉक्टर होऊन पूर्ण केल्याचा त्यांना अभिमान वाटतो.
खूप अभिमान, खूप अभिमान वाटतंय. आमच्या समाजामध्ये आमच्या मुलींना आमचं नाव केलं, अख्ख्या समाजाचं नाव केलं, महाराष्ट्रामध्ये सर्व सर्वत्र नाव झालं आहे, याचा खूप मला अभिमान वाटतंय.
शुभांगीला दहावी आणि बारावीला चांगले गुण मिळाल्यानंतर आई संगीता आणि वडील लक्ष्मण लोखंडे यांचा उत्साह वाढला. मुलींना बाहेरगावी न पाठवण्याची परंपरा मोडीत काढून तिला वेळोवेळी प्रोत्साहन दिलं.
वडिलांचा भंगारचा व्यवसाय, कुटुंबाचा कटलरीचा व्यवसाय आणि आई समाजाच्या पारंपरिक व्यवसायात असतानाही शुभांगीचं हे यश पुढील पिढ्यांसाठी प्रेरणादायी आहे.
मी आजच्या सगळ्या तरुण पिढीला, स्पेशली तर वैदू समाजातील सगळ्या तरुण पिढींना असं सांगते की जर तुम्हाला शिकण्याची इच्छा असेल तर पहिलं आपल्या आई वडिलांना समजून सांगा, ते नक्कीच तुम्हाला शिकवतील. त्यांना शिक्षणाचं महत्त्व समजून सांगा. तुम्ही देखील माझ्यासारखे डॉक्टर नाही तर इंजिनिअरिंग नाही तर कोणत्या तरी चांगल्या पदावरती नक्कीच जाऊ शकता.
डॉक्टर शुभांगीला आता पुढे एम डी करून वंचित समाज बांधवांचं प्रबोधन आणि मार्गदर्शन करण्याची इच्छा आहे. तसंच होमिओपॅथी उपचार पद्धतीबाबत सर्व समाजाचा संकुचित दृष्टिकोन व्यापक करून या वैद्यकीय शाखेचा प्रसार करण्याचीही इच्छा आहे. इच्छा असेल तर मार्ग निश्चित निघतात. आंतरिक इच्छाशक्तीला प्रचंड परिश्रमाची जोड देत शुभांगीनं मिळवलेलं हे यश पुढील पिढ्यांसाठी निश्चितच दिशादर्शक आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी ज्ञानेश गवले, अहिल्यानगर.
प्रेक्षक हो, कार्यक्रमात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची.
अहो
काय ग? अग
काय हो?
महान जीवनाचे हे शिलेदार,
नाही बनला हा याची जोडीदार. अहो
काय ग? अग
काय हो?
कार्यप्रतिष्ठा कीर्ती दृष्टा,
मेहनत यांची अति हो श्रेष्ठा,
गाठी जन्माची
ऋणानुबंधाची गृह गृहस्थीची.
गृह गृहस्थीची. जोडी बघा ही खुलून दिसे, जोडी बघा ही खुलून दिसे.
हो आमचे हे.
आमचे हे आमची ही प्रसारण दर बुधवारी संध्याकाळी साडेसात वाजता, पुनःप्रसारण दर शुक्रवारी दुपारी अडीच वाजता फक्त सह्याद्री वाहिनीवर.
हो शब्द स्वरांचे बनती गाणे, साजन आनंद तराणे, रसिकांशी ही जुळते नाते घडते जेव्हा सुरेल गाणे. कसे हे घडते मनात येते, भेटू बोलू ऐकू तयांच्या.
सुरेल गाण्यांच्या गमतीदार गोष्टी. प्रसारण गुरुवार सायंकाळी साडेसात वाजता, शुक्रवार रात्र आठ वाजता आणि शनिवार दुपारी दीड वाजता.
येता पिकाले बहर, शिवार झालं हरभर, येता मातीचा हा गंध, मनी आनंद लहर. आनंदाची लहर मनात फुलवणारी, मातेसमान असणारी ही काळी आई, या काळ्या आईच्या लेकरांसाठी माहितीपूर्ण कार्यक्रम आमची माती आमची माणसं. नवीन तंत्रज्ञान, नवीन संशोधन, शेतकऱ्यांना होईल नव्या जगाची ओळख. प्रगतीच्या दिशेने एक पाऊल आपल्या माणसाचं, आपल्या मातीतलं आमची माती आमची माणसं. प्रसारण सोमवार ते शुक्रवार सायंकाळी साडेसहा वाजता फक्त सह्याद्री वाहिनीवर.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. जिल्हा परिषद शाळांमधली विद्यार्थ्यांची संख्या वाढावी या उद्देशानं अकोला जिल्ह्यातल्या आळंदा इथल्या ग्राममंडळानं अनोखा उपक्रम राबवलाय. जिल्हा प्राथमिक शाळेमध्ये शैक्षणिक वर्षात प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांच्या पालकांसाठी घरपट्टी आणि पाणीकर पूर्णतः माफ करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेतलाय. ग्राम मंडळानं घेतलेला हा निर्णय जिल्हा परिषद शाळांना गतवैभव प्राप्त करून देण्यासाठी उपयुक्त ठरेल अशी अपेक्षा करूया.
जिल्हा परिषद शाळांमधल्या विद्यार्थ्यांची संख्या दिवसेंदिवस कमी होत असतानाचं चित्र हल्ली पाहायला मिळतं. या शाळांमध्ये विद्यार्थ्यांची संख्या वाढावी आणि विद्यार्थ्यांना मातृभाषेतून शिक्षण मिळावं या उद्देशानं अकोला जिल्ह्यातल्या आळंदा इथल्या ग्राम मंडळानं जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये शैक्षणिक वर्षात प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांच्या पालकांसाठी घर कर आणि पाणी कर पूर्णतः माफ करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे.
जिल्हा परिषद शाळेमध्येच देशसेवेचे धडे शिकवले जातात आणि आम्ही एक मी पण एक माजी सैनिक आहे आणि आमच्या गावामध्ये भरपूर असे माजी सैनिक या शाळेमधूनच घडलेले आहेत. आणि आज आमच्या तालुक्यामध्ये सर्व प्रथम क्रमांकावर माजी सैनिक व कार्यरत सैनिक आमच्या गावामधून या शाळेमधून घडल्यामुळे एक मनाला कुठेतरी वेदना होतात, म्हणून त्या मागे आम्ही हा निर्णय घेतला. हा जो घरकर आणि पाणीकर आहे हा एक सामान्य फंड म्हणून असतो आणि हा सामान्य फंड हा लोककल्याणकारी हितासाठीच खर्च केला जातो. मग हा पण एक लोककल्याणासाठीच निर्णय घेतला घेतला त्यामुळे काही असा परिणाम होणार नाही.
या निर्णयामुळे ग्रामीण भागातल्या जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये विद्यार्थ्यांचा प्रवेश वाढणार आहे. असा निर्णय घेणारं आळंदा गाव अकोला जिल्ह्यातलं पहिली ग्रामपंचायत ग्राममंडळ ठरलं आहे. विद्यार्थ्यांना मातृभाषेत शिक्षण देणं फार महत्त्वाचं असून जिल्हा परिषदची मराठी शाळा टिकावी आणि शाळेच्या गुणवत्तेचा विचार करून हा उपक्रम राबवला जातो आहे. या निर्णयाचं सर्व स्तरांमधून कौतुक होत आहे.
जे विद्यार्थी या नवीन शैक्षणिक वर्षामध्ये जिल्हा परिषद शाळेमध्ये प्रवेश घेतील त्यांच्या पालकांना पाणी व घर टॅक्स हा माफ करण्यात आलेला आहे. या निर्णयाचं शिक्षक या नात्याने आम्ही सर्व शिक्षक आणि आमची शाळा व्यवस्थापन समिती आळंदा हे या निर्णयाचं स्वागत करतो, त्यांचं अभिनंदन सुद्धा करतो आणि सोबतच या निर्णयामुळे आमची पटसंख्या ही वाढलेली आहे. प्रवेश प्रक्रिया ही सुरू झालेली असून येत्या दोन महिन्यात अधिक पालक या शाळेमध्ये प्रवेश निश्चितच घेणार आहेत असा आम्हाला विश्वास आहे.
जिल्हा परिषद शाळांमध्ये सीबीएसई पॅटर्न, सैनिकी शिक्षण यासह विविध उपक्रम राबवण्याबाबत शासन सकारात्मक असून जिल्हा परिषद शाळांमधल्या विद्यार्थ्यांची संख्या वाढावी या उद्देशानं आळंदा ग्राम मंडळानं घेतलेला हा निर्णय जिल्हा परिषद शाळांना गतवैभव प्राप्त करून देणारा ठरेल हे निश्चित. दूरदर्शन बातम्यांसाठी विशाल बोरे, अकोला.
प्रेक्षक हो, आजच्या भागात आपण इथेच थांबत आहोत. आमचा हा कार्यक्रम तुम्ही DD Sahyadri news या यूट्यूब चॅनलवरही पाहू शकता. कार्यक्रम कसा वाटला याबद्दल अभिप्राय नक्की द्या. त्याचबरोबर केंद्र सरकारच्या विविध कल्याणकारी योजनांविषयी माहिती जाणून घेण्यासाठी आमचा वास्तविकता यशाची हा कार्यक्रम रविवारी दुपारी अडीच वाजता पाहायला विसरू नका. हा कार्यक्रमही तुम्ही DD Sahyadri news या यूट्यूब चॅनलवर पाहू शकता. तेव्हा पुन्हा भेटूया पुढच्या रविवारी. तोपर्यंत नमस्कार.
सह्याद्री वाहिनी, प्रत्येक घरासाठी, घरातल्या प्रत्येकासाठी.